Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. स्वाभिमानी शेतकरी संघटना, खासदार राजू शेट्टी साहेब, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष विशालसिंग चतुरसिंग पवार, पप्पू पाटील. दिनांक 12/12/2021. माननीय पोलीस निरीक्षक सोलापूर, मोहोळ पोलीस स्टेशन, मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. विषय: मकाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन दिग्विजय दिगंबर बागल याला तत्काळ अटक करण्याबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून निवेदन देतो की मकाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन दिग्विजय दिगंबर बागल यांनी दिनांक 11/12/2021 रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष विजय रणदिवे व शेतकरी हे सर्वजण मिळून मकाई सहकारी साखर कारखान्यावरती चालू FRP व मागील FRP शेतकऱ्यांची अद्यापपर्यंत जमा झालेली नाही. त्यामुळे त्यांना विचारण्याकरिता गेले असता त्यांनी दादागिरी करून, दमदाटी करून शेतकऱ्यांवरती हात उचलल्याबद्दल त्यांना तत्काळ अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी व शेतकरी संघटनेला योग्य तो न्याय द्यावा. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये संघटनेच्या वतीने रस्ता रोको व तीव्र आंदोलन करण्यात येईल व होणाऱ्या परिणामास दिग्विजय दिगंबर बागल हे जबाबदार राहतील. कळावे. आपला विश्वासू तालुका अध्यक्ष सदाशिव वाघमोडे, जिल्हा उपाध्यक्ष विशालसिंग पवार, पप्पू पाटील, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष विजय साठे, महिला तालुका उपाध्यक्ष सौ जयश्री दगडे.
आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने मोहोळ पोलीस स्टेशन येथे आम्ही निवेदन दिले आहे. काल मकाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन दिग्विजय बागल यांनी शेतकऱ्यांवरती हात उचलला, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवरती हात उचलून एक त्यांनी शेतकऱ्याचा मानगूट दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या निषेधार्थ आम्ही आज या ठिकाणी निवेदन देऊन त्यांचा निषेध जाहीर करतोय. मोहोळ पोलीस स्टेशनच्या मोहोळ पोलीस स्टेशनचे PI माननीय सायकर साहेब यांनी आम्हाला विनंती केली की पोलीस स्टेशनमध्ये पुतळा जाळू नका, पुतळ्याचं दहन करू नका. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही निवेदन देतोय. असल्या मगरूर कारखानदाराला, असल्या मगरूर चेअरमनला आम्ही स्वस्थ बसणार नाही. भविष्यात सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठेही दिसला तर त्याच्या अंगावरची कापडं फाडून आम्ही त्याला मारल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना कदापि गप बसणार नाही. या निवेदनाची जाणीवपूर्वक दखल घेऊन पोलीस प्रशासनाने त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा येणाऱ्या भविष्य काळामध्ये सोलापूर जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने प्रत्येक तालुक्यामध्ये रस्ता रोको आंदोलन करून भव्य मोर्चा या SP ऑफिसवरती आम्ही काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.